काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. आता रस्त्यातून असे घेतात. आता वाडीतील मंडळी आहेत ना, असे ते हे बाकी घेऊन जातात पुढे. इकडे आमचा जावेद भाई हे जोरात चल चल चल. इकडे चेचिन. काल काय गोल काय, चला रे चला गो, चल चल चल. हे बघ आता काही इथे ठेवलं नाही. थोडं शेठ आम्ही घेतलं शेठ. हा काढूया ना. हे बघ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आज आहे पालजत्रा. तर व्हिडिओचा टायटल तुम्ही पाहिला असेलच. तर देवाला एक राखण दिली जाते. आता मंडळी जून महिना सुरू झाला तर जून महिन्यातच पावसाळा देखील सुरुवात होते, पण ह्या वर्षी मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाली की शेतीच्या कामधंद्याला सुरुवात होते आणि ह्या पा कामधंद्यातून कुठेतरी म्हणजे ह्या कामधंद्यातून आपले शेतकरी आजारी पडू नये किंवा त्याला काही दुखापत म्हणजे शेतीचं काम करते वेळी दुखापत होऊ नये आणि ह्या पावसातच काही जण आजारी देखील पडतात, ते आजारी पडू नये तशीच घरातील इडापिडा दूर व्हावी याकरता देवाला एक राखण दिली जाते आणि त्याला कोकणात पालजत्रा म्हणतात. प्रत्येक कोकणात प्रत्येक गावोगावी अशी पालजत्रा घेतली जाते, म्हणजे म्हणजे पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे, ही प्रथा होत असते. आणि आज आमच्या गावाकडील पाल पालजत्रा कशा प्रकारे ही केली जाते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता मंडळी संध्याकाळचे जवळजवळ वाजले सहा वाजले आहेत. तर दुपारनंतर आमच्या गावातील मंडळी आमच्या ग्रामदेवाच्या मंदिरामध्ये जमतात आणि तिथे देवाला राखण देतात. आणि प्रत्येक म्हणजे आमच्या वाड्या वाड्या आहेत, सात वाड्या आहेत, त्या प्रत्येक वाड्यांमध्ये मग ती राखण घेऊन जातात. तिथे एक राखण देतात आणि मग त्यांच्या वाडीमध्ये जाऊन एक राखण दिली जाते. तर आज आज आमच्या दोन वाड्यांमध्ये म्हणजे दुबलेवाडी आणि कांगणेवाडी, तर देवळातून तिथून बळी घेऊन येणार आणि तो म्हणजे तिथे आमच्या नदीवरती सर्व तो घेऊन जाणार. आणि भेंडीचं पान असतं त्याच्यावरती तांदळाची किंवा नाचण्याची अशी ज्वारीची अशी भाकरी पण घेऊन जातात आणि त्या भाकरीवरती एक तांदूळ असतं आणि त्याच्यावरती बिबवा असतो आणि वात असते. ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आणि ही अशी घरातून ओवाळून मग ती त्यांचे ते कालकाय गोलकाय असे बोलतात, त्यांच्या मागून मग ती घेत घेत नदीवर आमच्या गोठणीवरती घेऊन जातात. सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर मंडळी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल काय नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मंडळी पूर्वापार आलेल्या ह्या प्रथा आमच्या गावात अजून देखील चालत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. आणि मंडळी आपल्या चॅनलमध्ये विविध प्रकारच्या व्हिडिओ आहेत, त्याच्या खाली त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, नक्की चेक करा. त्या व्हिडिओ आवडला ना म्हणजे प्लेलिस्ट बनवले, त्या व्हिडिओ आवडला त्या नक्की इतरांना देखील शेअर करा, त्या जेणेकरून त्या व्हिडिओचा काही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह देखील आहेत, त्यांना नक्की इतरांना देखील नक्की शेअर करा. चला मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. आता थोड्या वेळातच, आता सहा वाजून गेलेले आहे, थोड्या वेळात आता गावातली मंडळी आता काल काय गोल काय चला रे चला गो चल चल असे बोलत आता इथे येतील. चला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे बघताय मंडळी, ही बघा आईने इकडे सर्व तयारी केली आहे. बघा ही वात तयार केले आहे, इकडे बिबो आहे, तांदळाची भाकरी, हे भेंडीचं पान बघा, त्याच्याखाली तांदूळ आहेत. तर हे कालकाय गोलकाय ओरडत आले ना का पेटवणार, घरातून ओवळून पण येणार. तर मंडळी इकडे बघताय, हे बघा सर्व तयार केलेलं आहे. आता हे संपूर्ण घरामध्ये फिरवणार आणि मग ओरडत जाणार, काल काय गोल काय चला रे चला गो चल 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 चल. संपूर्ण घरामध्ये फिरवतोय, किचनमध्ये फिरवलं, इकडे देवाच्या इकडे, इकडे हॉलमध्ये, ते बघा इकडे तर ओरडत आलेत. काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल, काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल, काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल, काल काय गोल काय चला रे चला गो चल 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 चल, ए वराट, काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल. यावेत गेला, यावेत गेला काय, चल काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल, चला रे चला गो चल चल चल. मंडळी तिकडे बघताय ते समोर तिघे जण आहेत ना, ते आता आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामधून आलेत डायरेक्ट घेऊन. चल चल चल.
ते तिघे जण आहेत ना, त्यांच्या हातामध्ये कोंबडा आहे. तर तिकडे आता नदीवर जाऊन तिथे तिथे बळी देणार.
काल काय चला रे.
ते ग्रामदेवच्या मंदिरामधून आलेत ते. अगो चल चल चल. हे बघा आता आमच्या वाडीमधील आता ही मंडळी आता हळूहळू जॉईन होतील. काय काय गोल गोल काय चला रे चला गो चल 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 असं ओरडत राहायला लागतो.
काल काय गोल
हे जात पुढे
गोल काय चला रे.
चला गो चल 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 गोल काय चला रे चला गो चल चल चल. आता रस्त्यातून असं घेतात. माझ्या वाडीतील मंडळी आहेत ना, असे ते हे बाकी घेऊन जातात पुढे. इकडे आमचा जावेद भाई हे जोरात
काल काय गोल काय चला रे.
चल चल चल. इकडे चेचिन गोल काय चला रे चला गो चल चल चल. हा बघ गोठा बघ गोठा वराट गोल काय चला रे चला गो चल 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 चल
ऐ,
गोल काय चला रे चला गो चल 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 चल. इकडे बघताय मंडळी वाऱ्याने वात विझाली बघा, दिवा वातच आहे त्याला.
दिवा गोल
हाय चला रे चला गो चल चल चल.
हा? आणले पोटावरती. हा.
गोल काय चला रे चला गो चल चल चल. तीन पुढं वा. हा लोकनी विराज. आता काही मंडळी पाठीमागे आहे. गोल काय चला रे चला गो चल चल चल. काल काय गोल काय चला रे चला गो चल चल चल. काल काय गोल काय चला रे चला गो चल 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 <laughs> चल चल चल.
गोल काय चला रे चला ग चल चल चल. इकडे बघता मंडळी आता आलो आमच्या गोठणीवरती. चला रे चला ग चल चल चल. हे बघा नदीला थोडं पाणी कमी आहे. हे बघा सर्व मंडळी चालले आता. तर तिथे नदीच्या पलीकडे जाणार आणि तिथे बळी देणार. आता हे ठेव आणलेलं आहे ना, हे बघा हे पेटवून. तर काही जणांचं विजलं आहे, माझं देखील इथे विजलं आहे ती वात. तर काही जण तिथे ठेवतात, काही जण पाण्याला विसर्जन करतात. मग आम्ही तिथे त्या हे जांभळीचं झाड आहे तिथं ठेवतो. हे बघा तर हे पाण्यातून उतरून कोण जाणार तिकडे राखण द्यायला.
बुंदावरतीच जा, तिथे झाडबिड असली तरी चालेल, तिथं बुंदावरच जा.
हा हो हे बघा आता काही इथे ठेवलं नाही. थोडी शेठ आम्ही घेतलं शेठ.
तिथे घेतलेली बोट काढायचं ना.
हा काढूया ना. हे बघा मंडळी आता इथं ठेवतात. काय झालं जा आता दर व्हायच तिथं बोट येईल बघ. आम्ही हम्म इकडे बघताय मंडळी, हे बघा सर्वांनी आता इकडे ठेवले लाईनीमध्ये पुढपर्यंत. हे बघा आता नदीच्या नदीच्या पलीकडे तिकडे गेलेत राखण द्यायला. हे आमच्या वाडीतील मंडळी सर्व. तिकडे दुबलेवाडीतील आता मंडळी येत आहेत हळूहळू. हे बघा आता सर्वच जण मंडळी थांबत नाही, कधी मंडळी चाललेच आहेत आता घरी. हे बघा या नदीला इकडे ह्या पर्याला पाणी इकडे भरपूर आहे. हे उतरण करून गेले तिकडे, तिकडे बळी देणार, राखण देणार. हा जा जा घेऊन ये. तिथे गोटूशेट गेलाय थोडं आणायला. हे बघा मंडळी अजून काही मंडळी अजून येत आहेत हळूहळू. हे गोटू जा जा गोटू जा, ये पॅन्ट वर करून जा, नाही भिजशील. हो जा, हे जा ये, पुढं भेटतील तुला, भावशील.
इकडे बघताय मंडळी, काही मंडळी अजून देखील येतात आमच्या वाडीतले. इकडे कदम बघा, किशोरदा आणि आमचा लवकर वराडला जाऊ दे. बघा आता हा दोन मंडळी निघालेत. आता सर्वच मंडळी इथे थांबत नाही, आता काही मंडळी घरी निघतात आणि काही मंडळी थांबतात. कारण आता तिथे ते बळी राखण दिलेली आहे ना, तर मग ते प्रत्येकजण फोड घेऊन येतो. तर मंडळी जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही देखील थांबायचो. आता जास्त फारशी मंडळी कोण थांबत नाही. जेव्हा असं म्हटणार म्हणजे की त्यांचा एक फोड घेऊन घरी जायचं असतं आणि मग तो त्या निखाऱ्यावरती भाजून वगैरे खा खायचं असतं. त्याची मजाच वेगळी होती. आता तर दिवस सर्व गेले, आता बहुतेकशी मंडळी आता घरी गेले, तर आम्ही देखील आता चाललो आहे. आमची मंडळी चालत आहेत. संदीप हात धुतो आणि मग घरी निघतो. हा इकडे संदीप दा, हा हा मग मंडळी येतात अजून, ठेवूनच आले ती सर्व मंडळी. चला तर मंडळी व्हिडिओ देखील इथंच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात आमच्या गावाकडील ही पालजत्रा. तर कोकणात ही पूर्वापार चाललेली प्रथा आहे, ती अजून देखील आम्ही चालवतोय. तर व्हिडिओ मा व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काय तुम्ही पाहिलं असेलच. तर व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपण सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.